याती शूद्र वैश्य केला व्यवसाय, आदी तो हा देव कुळपूज्य. नये बोलो परी पाळिले वचन, केली याचा प्रश्न तुम्ही संती. संसारे झालो अति दुःखे दुःखी, माय बाप सखी क्रमिलिया. दुष्काळे आटिले द्रव्य नेला मान, स्त्री एक अन्नान्न करता मेली. लज्जा वाटे जीवा त्रासलो या दुःखे, व्यवसाय देखे तुटी येता. देवाचे देऊळ होते ते भंगले, चित्ताशी जे आले करावे ते. आरंभी कीर्तन करी एकादशी, न होते अभ्यासाचे चित्त आधी. काही पाठ केले संतांचे उत्तरे, विश्वासे आदरे करुनिया. गाती पुढे त्यांचे धरावे ध्रुपद, भावे चित्त शुद्ध करुनिया. संतांचे सेविले तीर्थ पायवनी, लाज नाही मनी येऊ दिली. ठाकला तो काही केला उपकार, केले हे शरीर कष्ट उनी. वचन मानिले नाही हृदयाचे, समूळ प्रपंच वीट आला. सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता. मानिला स्वप्नी गुरुचा उपदेश, धरिला विश्वास दृढ नामी. यावर या झाली कवित्वाची स्मृती, पाय धरिले चित्ते विठोबाचे. निषेधाचा काही पडला आघात, तेने मध्ये चित्त दुखवले. बुडविल्या वया बसुनी धरणे, केले नारायण समाधान. विस्तारे सांगता बहुत प्रकार, होईल उशीर आता पुरे. आता आहे तैसा दिसतो विचार, पुढील प्रकार देव जाणे. भक्ता नारायण नुपेक्षी सर्वता, कृपावंता ऐसे कडो आले. तुका म्हणे माझे सर्व भांडवल, बोलविले बोल पांडुरंगे. अशा प्रकारे या अभंगामध्ये श्री संत तुकाराम महाराजांनी आपले आत्मचरित्र सांगितलेले आहे. त्याचे मराठी विवरण तुम्ही आता ऐका. मी जातीचा शूद्र खरा, पण व्यवसाय केला वैश्यांचा. आमचा कुळस्वामी पांडुरंग असून त्याचीच उपासना आमच्या घराण्यात पूर्वापार चालत आहे. आईबाप थोड्या अंतरानं वारल्यापासून संसाराचे दुःख मी फार अनुभवले. दुष्काळ पडल्यामुळे घरातले होते नव्हते ते सर्व द्रव्य संपले. द्रव्य संपल्याबरोबर मान प्रतिष्ठाही गेली. एक स्त्री अन्न करता करता मेली. जो व्यवसाय करावा त्यात पाय आत, असा आत बट्याचा व्यापार होऊ लागल्यामुळे दुःखाने त्रासलो व माझी मलाच लाज वाटू लागली. याप्रमाणे संसार तापाने फार दुःखी झालो. अशा स्थितीत जीवाला काही विरंगुळा वाटावा म्हणून विश्वंभर बुवांनी बांधलेले पांडुरंगाचे देऊळ मोडकळीस आले होते. त्याचा जीर्णोद्धार करण्याचे मनाने ठरवले. अहोरात्र शरीर कष्ट सोसून हे काम पुरे केले. प्रथम एकादशी करू लागलो, नामस्मरण करू लागलो. प्रथम अभ्यासाकडे चित्त लागेना, मग संतांचे ग्रंथ पाहिले व त्यांची काही उत्तरे वचने पाठ केली. संत वचनावर पूर्ण विश्वास ठेवून व त्यांच्याविषयी आदर बाळगून ती पाठ केली व अर्थमननद्वारा चित्त अभ्यासाकडे लावले. कीर्तन भजन कोणी हरिदास करीत तेव्हा मागे उभा राहून ध्रुपद धरू लागलो व भावे चित्त शुद्ध करून अर्थपर होऊन हरिप्रेम चित्तात जमवू लागलो. कीर्तनकार भजनकार हरीचे नाम गाणारे जे जे कोणी संत भेटत त्यांच्या पाया पडून त्यांच्या पायाचे तीर्थ घेऊ लागलो. याची लाज बाळगली नाही. शरीर कष्ट होऊन घडेल तेवढा परोपकार करू लागलो. दुसऱ्याच्या कार्यात देह झिजवू लागलो. याप्रमाणे मी परमार्थाचा अभ्यास करू लागलो. कथा कीर्तनात व सत्संगात रमू लागलो. परकार्यात देह झिजवू लागलो. तेव्हा प्रपंचाकडे नीट लक्ष देता आले नाही असे वाटून श्रीबंधू आप्तेष्ट हे मला उपदेश करून परत प्रपंचाकडे वळू लागले. तेव्हा मन घट्ट करून मी त्यांचे ऐकले नाही, कारण मला समूळ प्रपंचाचा वीट आला होता. अपतेष्टे मला प्रपंचाकडे खेचू पाहत होते व मन परमार्थाकडे वळले होते, लोकप्रवृत्तीकडे ओढीत होते व चित्ताला निवृत्ती आवडू लागली होती. अशा प्रवृत्ती निवृत्तीच्या झगड्यात सत्य असत्याला मनग्वाही म्हणजे साक्षी करून सत्य जो श्रीहरी त्याचा मार्ग मी धरला व असत्य मिथ्या नाशिवंत जो प्रपंच त्याचा मार्ग सोडला व येणेप्रमाणे मानिले नाही बहुमता नित्यानित्य विवेक करून श्रीहरीचा मार्ग निश्चित केला. याप्रमाणे श्रीहरीच पाहिजे असा माझ्या माझ्या ठिकाणी निश्चय झाल्यावर श्री गुरु बाबाजी चैतन्य यांनी स्वप्नात उपदेश करून आवडीचाच रामकृष्ण हरी हा मंत्र दिला व मी नामच नामे जो हरी त्याची भेट करवील असा बळकट विश्वास धरला व नामस्मरणाची दृढ कास धरली. अखंड नामस्मरणात रंगून जाऊ लागलो तेव्हा मला कवित्वाची स्फूर्ती झाली. कीर्तन प्रसंगी मुखावाटे प्रासादिक अभंग येऊ लागले. ही माझ्या बुद्धीची प्रभा नसून देव मला बोलवतो असे समजून मी विठोबाचे पाय चित्ती धरले. पण असा क्रम चालला असता रामेश्वर भट्टांच्याद्वारे निषेधाचा आघात पडला. देवाच्या प्रेरणेने मी कवित्व करीत असून काही लोकांनी त्यास अडथळा निर्माण केला. तेव्हा मी अभंगाच्या वह्या इंद्रायणीच्या डोह्यात बुडवल्या व 13 अहोरात्र धरणे धरून देवाच्या द्वारे त्याचे ध्यान करीत पडून राहिलो. तेव्हा दया येऊन तेव्हा भगवान परमात्म्याने स्वतः दर्शन देऊन माझे समाधान केले व आघातापासून माझे व वह्यांचे स्वतः रक्षण केले. अशा प्रकारे सुंदर आत्मचिंतन तुकोबारायांनी आपल्या या अभंगामध्ये सांगितले. ते तुम्हाला कसे वाटले त्याबद्दल लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन अभंगाचे विवरण तुम्हाला ऐकायला मिळतील. रामकृष्ण हरी.